Audio Jungle. Audio Jungle.
पोलिसांनी नायलॉन मांजा केला जप्त. नांदुरा पोलिसांनी मांजा विक्रेत्यांविरुद्ध केली कारवाई. पोलिसांनी नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या दोन कारवाई करत त्यांच्याजवळून नायलॉन मांजा जप्त केला आहे. नांदुरा शहर पोलिसांनी आज आठ जानेवारीच्या सकाळी ही कारवाई केली आहे. मकर संक्रांतीचा सण जवळ आल्याने सर्वत्र पतंगबाजीला ऊत आला आहे. नांदुरा शहरात बऱ्याच ठिकाणी बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री होत असल्याची बाब निदर्शनास आल्यानंतर नांदुरा शहर पोलिसांनी शहरातील मोची गल्ली भागात छापा मारून अकराशे रुपयांचा अकरा रील नायलॉन मांजा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी मांजा विक्रेते कैलाश धनराज आसेरी वय वर्षे सत्तावन्न व उत्तमचंद गोरीलाल गोयल वय वर्षे साठ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती.